हॅलो अँड नमस्कार मित्रांनो, कशा आहात? मजेत ना? I hope मित्रांनो तुम्ही सगळे मजेत असणार. तर मित्रांनो मी संजय तुमचं स्वागत करतो माझ्या नवीन ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो आता मी आलो आहे गणपती बाप्पाच्या मूर्तीच्या कारखान्यामध्ये. तेथे पाठी बघू शकता तुम्ही, छोट्यापासून मोठ्या साईजच्या सर्व मूर्त्या तिथे आपल्याला बघायला मिळणार आहे. त्या कशा प्रकारे बनवल्या जातात सर्व आज मी तुम्हाला दाखवणार आहे आणि त्यांची किंमत वगैरे काय असणार आहे तेही मी तुम्हाला सांगणार आहे. जर तुम्हाला गणपतीसाठी मूर्त्या काय बुकिंग करायच्या असेल ना तर तुम्हाला कॉन्टॅक्ट नंबर किंवा ॲड्रेस वगैरे सर्व काही देणार आहे, तुम्ही डिस्क्रिप्शन चेक करू शकता. तर चला मग बघूया इथे कोणकोणत्या मूर्त्या आज आपल्याला बघायला मिळणार आहे. तर मित्रांनो त्याआधी जर तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल ना तर चॅनल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो आता आपण आहे ना समर्थ कृपा कला मंदिर इथे आलो आहे. इथे तुम्हाला होलसेल आणि रिटेल प्राईसमध्ये ना गणपती बाप्पाच्या मूर्त्या मिळणार आहे. हा पूर्ण ना गणपती बाप्पाच्या मूर्तींचा कारखाना आहे. तर इथे ना आपण आतमध्ये जाऊन बघूया इथे कोणकोणत्या आज आपल्याला मूर्त्या बघायला मिळणार आहे आणि त्याची किंमत वगैरे काय असणार आहे. तर त्यांच्या ऑनरला आपण भेटूया आणि पूर्ण माहिती घेऊया. नमस्कार काका.
नमस्कार.
तर काका तुमच्या कला केंद्राचं नाव काय
समर्थ कृपा कला मंदिर, प्रणंजय शिवराम वायंगणकर,
आणि तुमचं नाव? ओके. आणि तुमचा कला केंद्र कुठे?
उल्हासनगर मराठा सेक्शन, ठाणे जिल्हा.
ओके. आणि तुमचा contact number?
Nine three zero seven double two zero three eight two.
Okay. तर मित्र बघा काकांनी ॲड्रेस वगैरे त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर वगैरे सर्व काही दिलं आहे. तर काका तुमच्याकडे कोणकोणत्या मूर्त्या मिळतात?
P O P शाडू मातीच्या मूर्त्या आहेत, एक फुटापर्यंत दहापर्यंत, दहा फुटापर्यंत.
अच्छा, एक फुटापासून ते दहा फुटापर्यंत. ओके. आणि पी ओ पीची आणि शाडूची मातीची वेगळी प्राईस असते ना?
हां, एक फूट ते दीड फूट शाडूची माती, जास्त मोठी नाही.
अच्छा, एक ते दीड फुटापर्यंत मिळते, जास्त मोठी नाही मिळत. ओके. आणि डायमंड वर्क वगैरे करून सर्व काय?
डायमंडवरचे एक्स्ट्रा पैसे असतात, कपडे घालायचे एक्स्ट्रा पैसे असतात.
ओके ओके. तर काका तुम्ही कुठपर्यंत डिलिव्हरी करू शकता यांची?
ठाणे जिल्हा, मुंबईपर्यंत आम्ही डिलिव्हरी देऊ शकतो.
ओके. त्याचे चार्जेस वेगळे असतील का त्याच्यामध्ये?
त्याचे चार्जेस घेतले जातात.
ओके, त्याचे चार्जेस असणार. तर बघा मित्रांनो ठाण्यामध्ये किंवा मुंबईमध्ये ना तुम्हाला डिलिव्हरी पाहिजे असेल ना गणपती बाप्पाच्या मूर्तींची तर तुम्हाला मिळणार आहे, पण त्याचे चार्जेस तुम्हाला द्यावे लागणार आहे. तर आता तुम्हाला सर्व मूर्त्या आहे ना इथे कशा प्रकारे बनवतात आणि कोणत्या कोणत्या मूर्त्या आहे सर्वात मी तुम्हाला दाखवणार आहे. जर तुम्हाला कोणत्या मूर्त्या ऑर्डर वगैरे द्यायच्या असेल ना तर तुम्ही देऊ शकता. होलसेल आणि रिटेल दोन्हीमध्ये इथे ना बिझनेस केला जातो. तर चला मग सुरुवात करूया. तर बघा काका इथून सुरुवात करणार, इथून दाखवणार आपल्याला मूर्ती.
हे बघा,
तर बघा ही एक मूर्ती आहे. तर काका किती मोठी मूर्ती आहे ही?
ही दीड फूट आहे.
दीड फुटाची.
हां, याची पंधराशे रुपये विदाऊट वर्क.
हिची प्राईस काय असणार आहे? पंधराशे रुपये without work.
हा, without work, working करून याचे अडीच हजार रुपये.
Okay ओके. तर मित्रांनो विदाऊट वर्क आहे ना पंधराशे रुपये आणि वर्क वगैरे केल्याने सर्व काही तर अडीच हजार रुपये प्राईस आहे.
कपडे, हो, कपडे वगैरे घालून.
अच्छा, कपडे वगैरे घालून सर्व अडीच हजार रुपये. त्याचे डोळे वगैरे बाकी आहे सगळे ना आता?
हो हो, अर्धवट काम आहे.
अर्ध वाटे. ओके. मित्रांनो तुम्हाला ही दाखवली ना, बघा आणखी वरती पण आहे.
तर काका ही किती फुटाची आहे?
ही दीड फूट.
दीड फूट ना. हिची काय प्राईस असणार आहे?
सेम किंमत पंधराशे रुपये.
पंधरा.
अशी जशी आहे तशी.
ओके,
मला कपडे वगैरे घातलं, वर्किंग केलं ना, कपडे घातले, डायमंड वर्क, तर ती किंमत वाढते पंचवीसशे रुपये.
हां, पंचवीसशे रुपये.
हो,
तर बघा मित्रांनो, ॲज it is जशी मूर्ती घेणार ना तुम्ही, फक्त आता सध्या डोळे वगैरे नाही बनले, डोळे वगैरे बनवून देऊन सगळं पेंटिंग वगैरे केली ना तर पंधराशे रुपयाला असणार आहे. अरे कपडे वगैरे घालून किंवा फेटा वगैरे लावून डायमंड वगैरे लावून पाहिजे असेल तुम्हाला तर पंचवीसशे रुपये प्राईस असणार आहे. बघा आणखी पण आहे अशा बघा, खाली पण बघा या दोन सगळ्या दोन फुटाच्या मूर्त्या आहे सगळ्या. आणि वरती बघा हे सगळ्या ना एक हे दीड फुटाच्या बघा हे सगळ्या खूप सुंदर सुंदर आहे.
दीड फूट.
बघा आणखी पण आहे बघा, ही पण दीड फुटाची आहे.
ही पण दीड फूट.
हे बघ ही पण पंचवीस सॉरी पंधराशे रुपयाला आहे, पंचवीसशे रुपयामध्ये पूर्ण वर्क करून असणार आहे.
हां, हो,
हे बघा ही पण बाजूला आहे बघा, आणखी खाली पण आहे बघा, ही पण ही पण दोन फुटाची आहे, पंचवीसशे रुपये प्राईस आहे. ॲज it is जशी आहे ना तशी, फक्त डोळे वगैरे बनवून मिळणार आहे सगळं पंचवीसशे रुपयाला. आणि डायमंड वगैरे वर्क वगैरे करून किंवा फेटा वगैरे धोतर वगैरे लावून पाहिजे ना तर पस्तीसशे रुपये प्राईस असणार, तीन हजार पाचशे रुपये प्राईस. बघा आणखी पण आहे पुढे, हे बघा ही पण सेम साईज आहे, सेम प्राईस आहे, पण तुम्हाला आहे ना मूर्त्या कळाव्या म्हणून मी सगळ्यांची प्राईस वगैरे पुन्हा पुन्हा सांगतोय तुम्हाला.
सेम.
हे बघा ही पण पस्तीसशे रुपयाला आहे, म्हणजे पंचवीसशे रुपयाला ॲज it is जशी आहे तशी, आणि वर्क वगैरे करून पस्तीसशे रुपयाला असणार आहे. आणि बघा ही दीड फुटाची आहे, सुंदर सुंदर आहे. हे बघा ही पण ही पण दीड फुटाची आहे, पंधराशे रुपयाला आहे, पंचवीसशे रुपयामध्ये वर्क वगैरे सर्व करून मिळणार आहे. आणि बघा ही खाली ही दोन फुटाची आहे, किती सुंदर, ही पंचवीसशे रुपयाला आहे, पस्तीसशे रुपयामध्ये वर्क करून मिळणार आहे.
ही दोन फूट.
बघा अशा प्रकारे असणार आहे. बघा ही किती सुंदर सुंदर आहे. आणि बघा ही तुम्हाला दाखवली ना पिवळ्या धोतरमध्ये, तुम्हाला नीट दाखवतो म्हणजे तुम्हाला समजून येईल. हे बघा ही पिवळ्या धोतरमध्ये आहे, पर्पलमध्ये आहे, आणि बघा ही ऑरेंजमध्ये, सुंदर आहे, तुम्हाला आवडेल नक्की. बघा अशा वेगवेगळ्या डिझाईनमध्ये पोजमध्ये आहे ना तुम्हाला गणपती बाप्पाच्या मूर्त्या बघायला मिळणार आहे. आणि बघा दोन फुटाच्या मूर्त्या आहे ना त्या पण खूप सुंदर सुंदर आहे, कारण सगळं तुम्हाला दाखवणं शक्य होणार नाही. जर तुम्ही या कारखान्याला व्हिजिट करणार ना तेव्हा तुम्हाला इथे एक एक मूर्त्या बघायला मिळणार आहे. तुमच्या चॉईसनुसार तुम्ही इथे मूर्ती खरेदी करू शकता. हे बघा ही, आणि बघा ही पण किती सुंदर दिसते, पंधराशे रुपयाला आहे, पंचवीसशे रुपये वर्क करून मिळणार आहे पूर्ण. आणि बघा ही छोटीशी, काका ही कितीला आहे?
ही एक फूट.
एक फुटाची. हिची प्राइस काय असणार आहे?
ही बाराशे रुपये.
बाराशे रुपये.
हो
तर मित्र बघा एक फुटाची बाराशे रुपयाला आहे. आणि ही पण ना सेम.
हो, सेम सेम.
ओके, तर मित्र बघा ही पण आहे ना बाराशे रुपयाला आहे. काका थैली काढून दाखवतात मग तुम्हाला दिसेल व्यवस्थित.
हे बघा.
एक फुटी
बघा, एक फुटाची मूर्ती आणि बघा त्यासाठी मोठी साईज पण आहे पाठी, दोन फुटाची आहे ती. चला आणखी पण तुम्हाला दाखवतो. आणि बघा ही पण तुम्हाला दाखवली ना बाजूला, बघा ही पण ही पण दोन फुटाची. चला आणखी पण पुढे दाखवतो. हे बघा अशा सार्वजनिक मूर्त्या पाहिजे ना ते पण तुम्हाला मिळणार आहे. काका हिची काय प्राइस असणार आहे आणि साईज काय हिची?
ही ही साडेतीन फूट.
साडेतीन फुटाची. तर मित्र बघा ही साडेतीन फुटाची आहे.
हम्म.
कलर वगैरे सर्व काही बाकी आहे. आणि प्राइस काय असणार आहे हिची?
आठ हजार रुपये.
आठ हजार रुपये.
हम्म.
तर मित्र बघा ही आठ हजार रुपयाला आहे. जर कोणाच्या एरियामध्ये सार्वजनिक गणपती बसत असेल ना तर तुम्ही इथून मूर्ती खरेदी करू शकता, होलसेल प्राईसमध्ये मिळणार आहे. आणि वर्क वगैरे करून
बरोबर, तिथे जास्त होतं, बारा हजार रुपये
बारा हजार रुपयापर्यंत. ओके, तर मित्रांनो वर्क वगैरे करून बारा हजार रुपये, अशी नॉर्मल घेणार म्हणजे कलर वगैरे करून तर आठ हजार रुपयाला तुम्हाला मिळणार आहे. चला आणखी पण आहे बघा इथे खूप सुंदर सुंदर मूर्त्या इथं बघायला तुम्हाला मिळणार आहे. हे बघा ही पण पिवळा धोतरमध्ये बघा, ही पण आहे ना पंधराशे रुपयाला आहे, पंचवीसशेमध्ये तुम्हाला वर्क वगैरे करून मिळणार आहे. बघा सेम डिझाईन आहे, फक्त कलर वेगळा आहे, पेशवाच्या रूपामध्ये आहे. दोन फुटाची आहे मित्रांनो, ही सगळे दाखवतो ना तुम्हाला. ही दोन फुटाची आणि वरची दाखवली ना, हे सगळ्या दीड फुटाच्या आहे. आणि बघा ही पण आहे आणखी या साईडला तुम्हाला दाखवलं ना, एक फुटाच्या दीड फुटाच्या मूर्त्या दाखवल्या. आणि बघा या सगळ्या सार्वजनिक मूर्त्या आहे, वेगवेगळ्या साईजमध्ये आहे, ते पण तुम्हाला मी दाखवतो. आणि बघा इथं हे सगळ्या नेकेट मूर्त्या आहे. तुम्हाला धोतर वगैरे घालायचे असेल ना तर तुम्ही डायरेक्ट घालू शकता, कलर वगैरे करण्याची गरज नाही पडणार, डायरेक्ट धोतर घालू शकता. तर काका याची प्राईस काय असणार आहे आणि साईज काय याची?
म्हणजे हे आहे सव्वा दोन फूट.
सव्वा दोन फूट.
हम्म.
आणि प्राईस काय असणार आहे याची?
याचे पंचेचाळीसशे, साडेचार हजार रुपये.
पंचेचाळीसशे. तर मित्रांनो साडेचार हजार रुपये प्राईस आहे, चार हजार पाचशे रुपये. ओके, याच्यामध्ये तुम्हाला वेगवेगळी साईज मिळणार आहे तुम्हाला. आणि बघा ही पण, ही किती फुटाची आहे काका?
ही दोन फूट
दोन फूट ना. ओके, तर मित्रांनो दोन फुटाची पंचवीसशे रुपयाला आहे आणि पस्तीसशे रुपयामध्ये तुम्हाला वर्क वगैरे करून मिळणार आहे.
वर
आणि बघा इथे लालबाग राजाची मूर्ती पण आहे, ती पण दाखवतो तुम्हाला. हे बघा ही लालबागच्या राजाची मूर्ती. काका हिची प्राईस काय असणार आहे?
सेम पस्तीसशे रुपये.
पस्तीसशे रुपये. ओके, तर मित्रांनो दोन फुटाची आहे, पस्तीसशे रुपयाला आहे. आणि बघा ही पण, हिची काय प्राईस असणार आहे काका? ही दोन फुटाची?
दोन फूट सेम किंमत.
दोन फुटा. ओके, तर तर मित्रांनो दोन फुटाची आहे ना, सगळ्यांची सेम प्राईस आहे. हे बघा ही, हे बघा राम अवतार आहे.
राम अवतार आहे हा. हम्म. राम मंदिर झालं ना त्यानंतर हा बनवलेला नवीन पॅटर्न आहे.
ओके, बघा आणखी पण आहे बघा, ही पण बघा
बजरंगबली सोबत आहेत.
सेम आहे, फक्त कलर थोडा डिफरन्स आहे. बघा इथे वरती पण बघा बार रूपामध्ये आहे. हिची काय प्राईस असणार आहे?
पंधराशे.
पंधराशे रुपये, दीड फुटाची आहे ना. तर मित्रांनो बघा सगळ्यांची दोन फुटाची दीड फुटाची प्राईस फिक्स आहे इथं.
आणि बघा ही पण तिरुपती बालाजीच्या रूपामध्ये आहे ना ही.
हो.
हिची काय प्राईस असणार आहे?
तीच दीड फूट पंधराशे रुपये.
अच्छा, दीड फूट पंधराशे रुपये. हे बघा, दीड फूट पंधराशे रुपयाला आहे बघा. ही पण आहे, वर्क बाकी आहे. तुम्ही तुमच्या मनानुसार पण इथे कलर करून घेऊ शकता. जर तुमच्या चॉईसनुसार तुम्हाला कलर वगैरे काय करून घ्यायचं असेल मूर्तीला ते पण तुम्ही घेऊ शकता. बघा इथे महादेवाच्या रूपामध्ये पण आहे. ही किती फुटाची आहे?
तीन फूट आहे.
तीन फूट. हिची काय प्राईस असणार?
अडीच पावणे तीन फूट आहे.
अच्छा, अडीच पावणे तीन फूट. काय प्राईस असणार आहे हिची?
ही सहा हजार रुपये.
सहा हजार रुपये. आणि वर्क वगैरे करून?
त्याचे पंधराशे रुपये एक्स्ट्रा लागतात.
अच्छा, त्याचे पंधराशे रुपये एक्स्ट्रा लागणार आहे. तर मित्र बघ, ओके, तर मित्र साडेसात हजार रुपयाला आहे वर्क वगैरे करून.
साडेसात हजारची.
तर मित्रांनो नॉर्मल कलर वगैरे करून ना सहा हजार रुपये प्राईस असणार आहे आणि वर्क सोबत आहे ना साडेसात हजार रुपये प्राईस असणार आहे. हे बघा, ही दगडूशेठ हलवाई गणपती आहे ना तशी सेम मूर्ती आहे. ही किती फुटाची आहे?
अडीच.
अडीच फूट. हिची काय प्राईस असणार आहे?
सेम आहे. अडीच अडीच फुटाची.
अड- अडीच अडीच फुटाची सेम. ओके, तर मित्रांनो सहा हजार रुपये प्राईस आहे, पंधराशे रुपये एक्स्ट्रा असतील. म्हणजे फेटा वगैरे लावून पाहिजे असेल तुम्हाला किंवा धोतर वगैरे हे सर्व, तर तुम्हाला साडेसात हजार रुपयाला पडणार आहे ती.
भरपूर
तर खूप सारे इथे वेगवेगळ्या डिझाईनमध्ये मूर्ती बघ. ही पण मोरावर बसलेली मूर्ती पण बघा किती सुंदर दिसते.
महाराष्ट्रात टाकलं ना तर आपल्याला खूप फायदा आहे.
ही किती फुटाची आहे?
म्हणजे दोन फूट आहे.
दोन फूट आहे ना. तर मित्र बघा ही दोन फुटाची, दोन फुटाची प्राइस तर सेम आहे. अडीच फुटाची पण सांगितली तुम्हाला, दीड फुटाची पण प्राइस सांगितलेली मी तुम्हाला. हे बघा ही पण, ही पण दोन फुटाची, फक्त कलरमध्ये डिफरन्स आहे. आणि बघा इथं ही पण बघा शिवपिंडावरती बसलेली मूर्ती गणपती बाप्पाची. ही किती फुटाची?
दोन फूट.
दोन फूट आहे ना. तर मित्र बघा ही पण दोन फुटाची आहे. तुम्हाला क्लिअर दाखवतो म्हणजे तुम्हाला समजून येईल. हे बघा अशा प्रकारे हे सगळ्यांना दोन फुटाचे आहे.
सगळ्या दोन फूट.
आणि बघा ही लालबाग राजाची मूर्ती, ही पण दोन फुटाची आहे ना, अडीच फूट आहे.
नाही, ते अडीच.
तर मित्र बघा ही अडीच फुटाची आहे, सहा हजार रुपये प्राईस आहे, साडेसात हजार रुपये वर्क वगैरे करून असणार आहे. आणि बघा ही पण खाली, ही किती फुटाची?
दोन फूट.
दोन फूट. तर मित्र बघा ही दोन फुटाची. अशा खूप साऱ्या मूर्त्या ना, सुंदर सुंदर मूर्त्या तुम्हाला इथे बघायला मिळणार आहे. आणि ही पण बघा किती सुंदर दिसते. काका ही किती फुटाची? दोन फूट. मित्र बघा ही दोन फुटाची. तर मित्रांनो तुम्हाला इथे एक फुटाच्या, दीड फुटाच्या, दोन फुटाच्या मूर्त्या दाखवल्या ना. वरती पण कारखाना आहे, तिकडे पण मूर्त्यांना कलर वगैरे करणं चालू आहे, ते पण मी तुम्हाला दाखवतो. बघा इथून सीडी, इथून आपण वरती जाऊया आणि बघूया तिथे आणखी कोणत्या कोणत्या आपल्या मूर्त्या आपल्याला बघायला मिळणार आहे. बघा इथून आता वरती जाऊया. तर बघा मित्रांनो इथे ना मूर्त्यांना कलर वगैरे करणं चालू आहे. म्हणजे बघा या अशा कच्च्या मूर्त्या असतात, त्यांना कलर वगैरे करून सगळं रेडी करतात. बघा या सगळ्या मूर्त्या आहे ना अशा प्रकारे कच्च्या असतात, त्यांना कलर वगैरे करून बघा अशा प्रकारे असतात. आणि फायनल लुक बघा हा दाखवलाही नाही. बघा ही मूर्ती सेम तशी असणार आहे. ते बघा इथे दादा आहे ना काम करतात ते बघा.
थोडीफार फिनिशिंग देतात आता मूर्तीला. तर दादा किती वर्षापासून करता ते तुम्ही काम?
हे झाले मला सात आठ वर्ष झाले.
सात आठ वर्ष. तर कलर वगैरे सर्व काही तुम्ही करता?
हा, सर्व करतो. कलरचं काम, बॉडी कलर, सफेदी, पेंटिंग.
अच्छा, सर्व तुम्ही. तर बघा मित्रांनो, दादा आहे ना सात वर्षापासून आहे ना काम करतात ते. तर दादा काम करतात ते. तर आपण दुसऱ्या मूर्त्या बघूया इथं. काय बघा, तुम्हाला फर्स्ट मूर्ती दाखवली ना बघा, ती कलर करतात ते, तसंच आहे कलर करून इथे ठेवतात ते, नंतर त्यांना फायनल कलर पण देतात. हे बघा, या सगळ्या या सगळ्यांचे कलर बाकी आहे पूर्णपणे, डोळे वगैरे बनवणं बाकी आहे. हे बघा, ही पूर्ण रेडी आहे. अशा प्रकारे असणार आहे. डोळे वगैरे सर्व काही बनलेले आहे. खाली आपण बघितलं ना मूर्त्यांचे डोळे वगैरे बाकी होते. तर हे बघा पूर्ण फायनल केलेली मूर्ती आहे. तर बघा मित्रांनो, तुम्हाला दाखवले आहे पूर्ण रेडी पोझिशनमध्ये. बघा अशा आणखी छोट्या मोठ्या साईजमध्ये पण तुम्हाला इथं मूर्त्या बघायला मिळणार आहे. हे बघा, या सगळ्यांना कलर करणं बाकी आहे. ही किती फुटाची?
हे दीड फूट आहे.
दीड फूट. सेमच प्राईस असणार आहे ना?
हा, प्राईस प्राईस
तर मित्रांनो दीड फुटाची आहे, प्राईस सेम असणार आहे, पंधराशे रुपये. आणि दोन फुटाचे सांगितले ना पंचवीसशे रुपये आणि पस्तीसशे रुपयामध्ये पूर्ण वर्क करून असणार आहे. तर बघा मित्रांनो, इथे पण आहे ना वेगवेगळ्या साईजमध्ये तुम्हाला मूर्त्या बघायला मिळणार आहे. यांचं पूर्ण ना कलर वगैरे बाकी आहे. बघा ही पण सिंहावरती बसलेली गणपती बाप्पाची मूर्ती बघा किती सुंदर आहे. एक फुटाची आहे. बघा हे सगळ्या ना एक एक फुटाच्या मूर्त्या आहे. आणि बघा ही लालबागच्या राजाची मूर्ती. तर दादा ही किती फुटाची आहे?
ती सव्वा फूट आहे.
सव्वा फूट. तर मित्र बघा ही सव्वा फुटाची आहे.
ही बघा ही.
हे तर मित्र बघा ही पण किती सुंदर दिसते. तुम्हाला उजेडामध्ये दाखवतो, इथे तर अंधारामध्ये दिसून येत नाही. बघा इथे उजेडामध्ये दाखवतो, बघा ही किती सुंदर दिसते. ही किती फुटाची?
ही आपली एक सव्वा एक सव्वा फूट, एक पेक्षा जरा मोठी.
सव्वा फूट. ओके. तर मित्र बघा ही सव्वा फुटाची. तर मित्र एक फुटापेक्षा ना थोडी मोठी साईज आहे त्याची, किती सुंदर दिसते. तर बघा मित्र आणखी पण आहे, चंद्रावर बसलेली आहे. हे बघा ही ही पण किती सुंदर आहे. कलर वगैरे बाकी तिचा, फिनिशिंग आणखी देणार आहे तिला. तर हिची काय साईज आहे?
हिची एक फूट आहे.
एक फूट. तर मित्र एक फुटाची बाराशे रुपयाला आहे. बघा, आणखी खूप सारे इथे वेगवेगळ्या डिझाईनमध्ये तुम्हाला मूर्त्या बघायला मिळणार आहे. तर बघा मित्रांनो कोळीच्या रूपामध्ये पण आहे. अ, किती सुंदर आहे ही पण. बोटीला कलर वगैरे करायचं बाकी आहे, आणखी गणपती बाप्पाला पण बाकी आहे. पुन्हा कलर वगैरे केला आणखी सुंदर दिसेल ती. तर आता हिची काय साईज आहे?
ही आपली ती सव्वा फूट.
सव्वा फूट आहे ना? ओके. तर मित्रांनो सव्वा फुटाची हिची काय प्राईस असणार आहे?
हिची ते बाराशे रुपये.
बाराशे रुपये. एक फूट आणि सव्वा फूट सेमच.
Same same.
Okay. तर मित्रांनो एक फूट आणि सव्वा फुटाची मूर्ती ना सेम प्राईस असणार आहे बाराशे रुपयामध्ये.
तर मित्रांनो समर्थ कृपा कला मंदिर येथील सर्व मूर्त्या मी आज तुम्हाला दाखवल्या आहे. एक फुटापासून ते तीन फुटापर्यंत सार्वजनिक मूर्त्या पाहिजे सर्व काही तुम्हाला इथे मिळणार आहे, अगदी होलसेल आणि रिटेल प्राईसमध्ये. जर तुम्हाला सिंगल मूर्ती पाहिजे ना तेही तुम्हाला इथे मिळणार आहे. आणि जर तुम्हाला तुमच्या एरियामध्ये बिझनेस वगैरे काय करायचं असेल ना मूर्त्यांचा तरी तुम्ही इथून खरेदी करू शकता. अगदी होलसेल प्राईसमध्ये तुम्हाला इथे मूर्त्या मिळणार आहे. तर मित्रांनो यांची सर्व डिटेल मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देणार आहे, तर डिस्क्रिप्शन तुम्ही चेक करू शकता. जर तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल ना मित्रांनो, चॅनल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तर मित्रांनो व्हिडिओ नेक्स्ट प्लेसमध्ये नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय.